marathaaarkshan प्रश्नावर manojjarangepatil यांनी एकोणतीस ऑगस्ट पासून मुंबईत आंदोलनाचा इशारा दिलाय. तत्पूर्वी आज बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा इथे इशारा बैठक आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर धुळे महामार्गावर मांजरसुंबा इथल्या चौकामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये बीड जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी जरांगेंना मोठं बळ दिलंय, त्यामुळे या बैठकीचं आयोजन बीडमध्ये करण्यात आलंय. आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. उदय, खरं तर आतापर्यंतच्या जरांगेंच्या आंदोलनाचा विचार करायचा झाला तर बीड जिल्हा किंवा संपूर्ण मराठवाड्यातून त्यांना मोठं बळ मिळालेलं आहे. आज ही निर्णायक बैठक पार पडते, मुंबईला येण्यापूर्वी कसा प्रतिसाद आहे? मराठा आंदोलक जमायला सुरुवात झालेली आहे का? नेमका काय नेमकी काय परिस्थिती आहे आत्ताच्या घडीला?
नक्कीच manojjarangepatil यांच्या आंदोलनाला बीडकरांनी तसेच मराठवाड्यातील मराठा समाज बांधवांनी मोठा प्रतिसाद दिलेला आहे. यापूर्वी देखील अनेक जे आंदोलन झाले त्यामध्ये बीडकरांनी सह-, सक्रिय सहभाग नोंदवला होता आणि आज देखील मांजरसुंबा येथे जी बैठक होते त्या ठिकाणी देखील हजारोच्या संख्येनं बालाघाटावरील मराठा समाज बांधव एकत्रित आले आहेत. सरकारला manojjarangepatil हे या ठिकाणाहून इशारा देणार आहेत, या ठिकाणाहून मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यासाठीच हे म-, लाखोच्या संख्येने मराठा समाज बांधव या ठिकाणी आलेत. आपल्यासोबत, अ, समन्वयक देखील आहेत. काय सांगाल, येथे मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव जमले आहेत आणि manojjarangepatil देखील थोड्याच वेळात या ठिकाणी दाखल होत आहेत, काय इशारा असणार आहे?
या मांजरसुंबा येथील इशारा बैठकीच्या माध्यमातून मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोजदादा jarangepatil या सरकारला आज इथून एक इशारा देणार आहेत. सत्तावीस तारखेला मुंबईला जात असताना तत्पूर्वी जे दोन तीन दिवस आहेत त्यामध्ये जे मराठा समाजाला द्यायचं बाकी आहे, जे आरक्षण बाकी आहे त्याच्या संदर्भात मनोजदादा इथं बोलतील, सरकारला इशारा देतील. तसेच बालाघाटावरील आणि बीड जिल्ह्यातील तमाम बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. आमच्या महिला भगिनी या महाराष्ट्रातल्या मनोजदादांच्या लाडक्या बहिणी इथं आलेल्या आहेत, त्या लाडक्या भावाला ऐकण्यासाठी आल्यात आणि मनोजदादा या बहिणींना सुद्धा मुंबईला न नेता इथं एक जबाबदारी देणार आहेत, त्या विषयावर दादा बोलणार आहेत. आणि बालाघाटावरल्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी ही तयारी अतिशय भव्य दिव्य केली.
किती, किती संख्येने मुंबईला मराठा समाज बांधव जातील अशी शक्यता आहे?
आकडा मी आज सांगणार नाही, परंतु तुमच्या कॅमेऱ्यात सुद्धा ही गर्दी बसणार नाही, एवढ्या प्रचंड ताकदीने मराठे मुंबईला येणार आहेत.
नक्कीच अतिशय मोठ्या ताकदीने आणि मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईकडे येतील असे सांगितले जात आहे. manojjarangepatil या ठिकाणाहून काय इशारा देतात हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे.
बरं, धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि मराठा आंदोलकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं त्यासाठी.